फॅक्ट फाइंडिंगच्या निमित्तानं एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी तिथे गेली. ती फॅक्ट फाइंडिंग कमिटीचे सदस्य आपल्यामध्ये बसलेले आहेत. फॅक्ट फाइंडिंग कमिटी जेव्हा गेली, सोमनाथ सूर्यवंशी हा याला का मारण्यात आलं? कारण ती यात्रा इथपर्यंत आली आणि नाशिकपासून ती यात्रा गेली. आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की हा suresh dhas हा एजंट आहे, हा दलाल आहे भाजपाचा. त्या भाजपच्या दलालाने मध्यस्थी करून त्या मोर्चाला, त्या लॉंग मार्चला दिशाहीन केलं, गडबडून टाकलं. हा दलाल, हा एजंट suresh dhas हा आमदार नाही, त्याला भडवा दलाल आहे. याचं कारण असं आहे की त्याने सांगितलं की अरे पोलिसावरती कशाला तुम्ही केसेस करण्याच्या गोष्टी बोलता, होत असतं. अरे भाड खाऊ, संतोष देशमुख बद्दल आम्हाला आदर आहे. त्या संतोष देशमुखला तू सांगतोस त्या संतोष देशमुखचा जे काय झालं असेल चौकशी झाले पाहिजे, फासावर गेले पाहिजे, वाल्मिक कराडला फास लागला पाहिजे. आणि या कडूचा पोटचा म्हणतो की ते पोलिसांवरती कारवाई करायची नाही. मित्रांनो, संकट फार मोठं आहे, हे मुद्दा म्हणून बोलतो. आणि जे कोणी त्या suresh dhas आमदार दलाल भडव्याचे इथे कोण कार्यकर्ते असतील त्यांनी जाऊन सांगा त्याला, अरे भडवेगिरी पहिल्यांदा बंद कर. सभेमध्ये येतो, परभणीत जातो, भाषण ठोकतो, ही भडवेगिरी पहिल्यांदा बंद कर. वाल्मिक कराड जेलमध्ये जरी असेल तर त्या परभणीमधला दुसरा वाल्मिक कराड सुरेश धसच्या माध्यमातून त्या बीडमध्ये आहे, सॉरी त्या बीडमध्ये तो तिथे जिवंत आहे. हा suresh dhas हा सुद्धा वाल्मिक कराडचा भाऊ आहे. एका वाल्मिक कराडला बंद करून या भडव्याला पुढे यायचंय आणि म्हणून त्याने आमच्या कालच्या लॉंग मार्चला दिशाहीन करण्याचं काम केलेलं आहे. हा रोखठोकपणा मित्रांनो आम्हाला त्या पोचीरामाच्या रक्ताच्या चिळकांडीतून येतो. हा रोखठोकपणा मित्रांनो आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आमच्यामध्ये येतो आणि आम्ही बिनधास्त बोलतो. परंतु म्हणते आम्ही फक्त रोखठोक बोलत नाही, तर आम्ही सोमनाथ सूर्यवंशीची सुद्धा भूमिका पार पाडतो. सोमनाथ सूर्यवंशी 27 कार्यकर्त्यांना मारताना ताकद देत होता मित्रांनो, हे ओपनली सांगतोय, ताकद देत होता, घाबरू नका, बाहेर गेले की आपण यांना बघू, पोलिसांना बघू सांगत होता. ही आंबेडकरी चळवळ आहे मित्रांनो. विविध घटकामध्ये गेलेली दलित पॅन्थरच्या माध्यमातून, आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून इथल्या समाजाला जागृत करणारी चळवळ आहे. त्याच चळवळीचा एक धागा म्हणून आमच्या आदरणीय केशवराव आढाव सुद्धा होत्या, म्हणून त्यांची मुलं, सर्व मुलं आजही आंबेडकर चळवळीमध्ये कार्यरत आहेत.